नमस्कार, मी रंजना पाटील PCR न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त महानगरपालिका आयुक्त श्री अजित शेख यांच्या हस्ते महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्सवात साजरी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील पुस्तकाचे वाटप महानगरपालिका आयुक्त हस्ते विद्यार्थ्यांना मोफत वाटप करण्यात आले.
विद्यार्थी वर्ग, आपल्या या ठिकाणी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा एक सुंदर असा आगळावेगळा कार्यक्रम आयोजित केला. आज आपल्या या उल्हासनगर शहरामध्येच नाही, केवळ आपल्या जिल्ह्यामध्येच नाही,
शिकविणारे, गुलाम म्हणून न जगता स्वाभिमानाने जगायला शिकविणारे भारतीय राज्यघटना कोटी कोटी अभिवादन करून त्यांच्या प्रेरक व स्फूर्तिदायक स्मृतींना वंदन. आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने आपण येथे
आज आपल्याला माहिती आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आहे आणि ते आपल्या उल्हासनगर शहरामध्ये आणि पूर्ण जगामध्ये अतिशय आनंदाने, उत्साहाने साजरी केले जात आहे. त्यानिमित्तानं महानगरपालिकेच्या वतीने सुद्धा विविध असे काही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्या महापालिकेच्या आवारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक पुतळा आहे. त्या ठिकाणी काल रात्रीपासून मोठ्या संख्येनं नागरिक येत असतात. जवळपास 5000 पेक्षा जास्त नागरिकांनी त्या ठिकाणी रात्री भेटी दिलेल्या आहे. त्या ठिकाणी आपण तिथे चहा पाण्याची व्यवस्था किंवा इतर जी हेल्थ चेकअप वगैरे ह्या संपूर्ण व्यवस्था आपण केलेल्या होत्या, ॲम्ब्युलन्स वगैरे. आणि आज सकाळी त्या ठिकाणी आमचे अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, काही मान्यवर, मीडियाचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपल्या या अभ्यासिकेमध्ये जी आपण काही वर्षापूर्वी आपण सुरुवात केलेली आहे, तर या अभ्यासिकेमध्ये सुद्धा आपण एक सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि यामध्ये जे विद्यार्थी आहेत, जे अभ्यासासाठी येतात, त्यांनी फार मोठा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. प्लस त्यांचे जे ग्रंथपाल आहेत त्यांनी सुद्धा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आणि त्यांना जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले विविध असे जे पुस्तकं आहेत त्यांचं वाटप केलेलं आहे आणि या पुस्तकांचा वापर MPSC सारखी परीक्षा असेल, UPSC सारखी परीक्षा असेल किंवा इतर काही स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी त्यांना निश्चितच होणार आहे. या अभ्यासिकेमध्ये आपण विद्यार्थ्यांच्या मागणीप्रमाणे अनेक सुविधा आपण दिलेल्या आहेत. आज त्यांची एक मागणी होती की वायफायची सुविधा या ठिकाणी असावी, काही कॉम्प्युटर्स वगैरे असावे, ते सुद्धा आपण मान्य केलेले आहे आणि साधारणतः एक आठवड्यामध्ये या ठिकाणी आपण राउटर किंवा वायफाय वगैरे ह्या सुविधा सुद्धा पुरवणार आहोत. त्या व्यतिरिक्त म्हणजे पुस्तकांची त्यांनी मागणी केलेली असेल किंवा जे मासिकांची मागणी केलेली आहे, वर्तमानपत्रांची मागणी केलेली आहे, ते सुद्धा आपण पूर्तता केलेली आहे. बरेचसे विद्यार्थी बँकिंगचे सुद्धा अभ्यास करतात, ते सुद्धा पुस्तक आपण या ठिकाणी दिलेले आहे. थोडक्यामध्ये आपण प्रयत्न असं करत आहे की या ठिकाणी जे विद्यार्थी येतात त्यांनी सिन्सिअरली अभ्यास करावा, अभ्यासासाठी त्यांना आवश्यक असणारी सर्व सुविधा त्यांना प्राप्त व्हावी आणि त्यासाठी त्यांनी स्वतःहून मागणी केली तर चांगलंच आहे. अशा प्रकारे आपण त्यांना आवाहन केलेलं आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांनी त्यांचे त्यांचे काही मागण्या इथं केलेल्या आहेत, त्याचा आम्ही पूर्तता केलेली आहे किंवा करत आहोत. आणि आपली अभ्यासिका जी आहे एक आपल्या शहरामध्येच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये एक चांगली नावाजलेली होईल आणि चांगले चांगले विद्यार्थी या ठिकाणाहून निर्माण होतील, असा आमचा प्रयत्न आहे.
सर, सदर या अभ्यासिकेमध्ये अनेक जे विद्यार्थी आहेत त्यांनी ते चांगल्या पदावरती गेलेले आहेत. सध्याही काही विद्यार्थी त्यांना चांगल्या नोकऱ्या लागलेल्या आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
या अभ्यासिकेमधून बरेच विद्यार्थ्यांनी अभ्यास पूर्ण केल्यानंतर विविध स्पर्धा परीक्षा त्यांनी पास केलेल्या आहेत. काही पोलीसमध्ये गेलेले आहेत, काही ऑफिसर झालेले आहेत, काही तलाठीची परीक्षा पास झालेले आहेत. अशा विविध क्षेत्रामध्ये काहींनी लॉ केलेला आहे. अशा विविध क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी गेलेले आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे की विद्यार्थी वेगवेगळ्या याचा लाभ घेत आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते त्यांची कामगिरी करत आहेत.